कोणीही माझ्या आदिवासी समाजाच्या स्थलांतरावर कोणी विषय केला नाही, माझ्या गरीब बेरोजगाराच्या विषयावर कोणी काही बोललं नाही. त्यांच्याकडे काही मुद्दे बोलायला नाही आहेत, फक्त त्यांना थापा मारायचे आहेत. आमचे आदरणीय काका बोलतात, मोदी योगी का एक ही नारा, ना घर बसा हमारा ना बसने देंगे तुम्हारा. मित्रांनो, ही निवडणूक मुद्द्याची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये तुम्हाला ठरवायचे 5 वर्षासाठी आपण कुणाला सत्ता द्यायला पाहिजे. 5 वर्ष 1825 दिवस असतात मित्रांनो, 1825 दिवस. तुम्ही फक्त 20 तारखेला एका मिनिटासाठी मतदान करायला जाणार आहेत, पण त्या एका मिनिटाच्या मतदान तुमचे 5 वर्ष ठरवणार आहे. आपल्याला लोकप्रतिनिधी कसा पाहिजे? मी म्हणतो रोड, गटार, लाईट हे कामं होणारच आहेत, हे शासन करणारच आहेत. पण राजेंद्र कुमार गावित साहेबांचं एक स्वप्न आहे, त्यांची एक संकल्पना आहे का आपण शहादा तळोदा मतदारसंघामध्ये फॅक्टऱ्या उभारल्या पाहिजे, MIDC आणली पाहिजे, जेणेकरून माझ्या शहादा तळोदा मतदारसंघातील अनेक कार्यकर्त्यांना, अनेक जनतेला, माई बाप, भगिनींना, युवकांना, सगळ्यांना रोजगार भेटेल. माझा जो आदिवासी माणूस गुजरातमध्ये जातो तो गुजरातमध्ये जायला नको पाहिजे, त्याला इथे रोजगार भेटायला पाहिजे. यासाठी या माणसाची तळमळ आहे. आपल्याला प्रामाणिकपणे या माणसाला 20 तारखेला पंजाच्या पुढच्या बटन दाबून आपल्याला त्यांना प्रचंड मतांनी विजय करायचे आहे. दादा, मी अजून 5 मिनिटं घेईल, मी माफी मागतो. काही तळोदा शहरामध्ये माझा हिशोब करायचा बाकी आहे. काही लोक होते ज्यांनी माझा हिशोब काढला, आता मी त्यांचा हिशोब काढेल. आदरणीय आमचे तळोद्याचे स्वतःला भीष्म पितामह म्हणून घेणारे भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर शशिकांतजी वाणी यांनी तिथे माझी उंची काढली, उंची. संदीप परदेशीची काय लायकी म्हणून देवेंद्र फडणवीसवर बोलायची. अहो, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात दिलंय, भारताच्या सर्वसामान्य माणसाला पंतप्रधानाला ज्या विचाराचा अधिकार आहे हे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहिलंय. प्रत्येक माणसाला एक मताचा अधिकार दिलाय. अहो, तळोदा शहरातला एक गरीब कुटुंबातला, माझ्या आई वडील 10 वर्षाचा मी होतो तेव्हा वारले. मी एक अनाथ होतो, अनाथ. हॉटेलमध्ये काम केलं, हॉटेलमध्ये काम करून या स्टेजपर्यंत मी आज आलेलो आहे. वाणी साहेब, तुम्ही माझी काय उंची काढतात? 8 दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी तुमचे फोटो नाही टाकले बॅनरमध्ये, फोटो गावामध्ये. तुमची काय उंची आम्हाला माहिती आहे. तुमची लायकी माझी लायकी तुमच्या लायकीपेक्षा माझी लायकी मोठी आहे. माझे शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचा मी युवकचा जिल्हा अध्यक्ष आहे, जिल्हा अध्यक्ष.
मित्रांनो, स्वतःच्या पोळी भाजण्यासाठी डॉक्टर शशिकांत वाणीने सगळ्यात मोठा पाप आजपर्यंतचा केला आहे. एका पित्रामध्ये, एका पुत्रामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी पिता पुत्रामध्ये भांडण लावली. त्या माणसाने उदयसिंग पाडवींचा तिकीट कट केला आणि त्या माणसाने हे दोघं पिता पुत्रामध्ये भांडण लावली. भांडण लावून जेव्हा विद्यमान आमदारांच्या लक्षामध्ये हे आलं का हा माणूस तर माझ्या बापामध्ये आणि माझ्यामध्ये यांनी भांडण लावली, मग आमदारांनी सुद्धा या माणसाला 4 वर्ष लांब ठेवलं. 4 वर्ष. तुमची उंची आणि माझी उंचीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे डॉक्टर वाणी साहेब. आणि हे डॉक्टर वाणी साहेब स्वतःला सांगतात, "मैं 40 साल से निष्ठावान हूँ," बोले, "भारतीय जनता पार्टी का." काय म्हणतात? "मैं निष्ठावान हूँ भारतीय जनता पार्टी का." यांचं मी दाखवतो काय, यांची उंची माझी उंची दाखवतो मी यांना. 2019 मध्ये हिना गावित जेव्हा दुसऱ्यांदा लोकसभेमध्ये निवडणुकीला उभे राहिले, या डॉक्टर वाणीने केसी पाडवींचे काम केलं, बॅटचे काम केलं, बॅटचं, आणि हे माझी उंची दाखवताय. अहो साहेब, मी खूप लहान कार्यकर्ता आहे, माझा समाज लहान आहे. एक 50 घराचा माणूस अजय भैया परदेशी जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये यांना आहे ना, यांची उंचीप्रमाणे यांना जेव्हा भाजपचं तिकीट दिलं नाही गेलं, तेव्हा या माणसाने भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पडण्यासाठी स्वतःचे चार चार पाच पाच कॅन्डिडेट तळोदा शहरामध्ये उभं केले. हा माझी लायकी काढतो? हा? अरे, आम्ही आमच्या पक्षाची प्रामाणिक आहे, आम्ही आमच्या नेत्याची प्रामाणिक आहे. महाविकास आघाडीचे म्हणून आम्ही प्रामाणिक काम करतोय राजेंद्र गावित साहेबांना निवडून आणण्यासाठी. आणि जय पराजय ही मायबाप जनता ठरवणार आहे, कोणताही मनुष्य ठरवू शकत नाही का कुणाचा जय होईल ना कुणाचा पराजय होईल. डॉक्टर वाणी साहेब, मी खूप लहान कार्यकर्ता आहे, तुम्हाला माझ्यावर बोलायचा अधिकार नव्हता. जिथे पण तुम्ही मला सामूहिक कार्यक्रमात भेटले, मी आदर भावाने तुमचे पाया पडलो होतो. मी तुमचे पाया पडायचो, मी तुम्हाला आदर्श मानायचो, मी तुम्हाला काका म्हणून बोलायचो. पण तुम्ही काकांची मर्यादा संपवली. काय सांगतात? "संदीप की क्या लायकी है, संदीप की क्या उंची है." माझी उंचीपेक्षा तुमची उंची तपासा. जिल्ह्याची जेव्हा बॉडी बनते भारतीय जनता पार्टीच्या, आमंत्रित सदस्य म्हणून त्या व्यक्तीचं नाव टाकत नाही जिल्ह्यामध्ये, तर या माणसाची काय उंची असेल हो? हा? माझी हात जोडून विनंती आहे मित्रांनो, ही निवडणूक कुणाला जय पराजयची नाहीये. ही निवडणूक आदिवासी समाजाचा न्याय भेटण्यासाठीची निवडणूक आहे. तुम्हाला आरक्षण जे बदलायचे प्रयत्न करते भारतीय जनता पार्टी, यासाठी तुम्हाला मतदान करायचे आहे. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलं, हे संविधान बदलण्यासाठी यांच्या लोकांचे प्रयत्न चालू आहे. काय कुणाला काय भेटणार आहे मला सांगा.
डॉक्टर वाणी माझ्यावर बोलतो. अरे नको बोलू बाबा, तू खूप मोठा माणूस आहे. मी बोलत तुझी इज्जत जाणार आहे, माझी काय इज्जत जाणार आहे? मी लहान कार्यकर्ता आहे, मी लहान घरातला माणूस आहे. माझी हात जोडून विनंती आहे सगळ्या गावकऱ्यांना, आपण सगळ्यांनी राजेंद्र कुमार गावित साहेबांना 20 तारखेला 2 नंबरच्या बटनावर आपल्याला बटन दाबायचे आहे. भारतीय जनता पार्टीचे लोक तुमच्याकडे येतील, तुम्हाला आमिष देतील, सगळं त्यांचं घ्या, त्यांचं मटण पण खा, पण बटन काँग्रेस पक्षाचे दाबा, एवढं विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय शरदचंद्रजी पवार.